यानंतरची बातमी Nagpur मधून. Nagpurमध्ये एका कंपनीत भीषण स्फोट झाला. कळमेश्वर तालुक्यातील कंपनीत हा स्फोट झालाय. या स्फोटात दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. फटाक्यांच्या कंपनीत आग लागल्याची माहिती आहे.
दोन मिनिट सर, मराठीमध्ये
मिल बॉल युनिटमध्ये दीड वाजता सुमारास एक ब्लास्ट झाला होता. ब्लास्टमध्ये दोन व्यक्ती, दोन लेबरर्स जे आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे. सध्या जे आहे ते सिच्युएशन सेफ आहेत. फॉरेन्सिक्स टीम्स येणार आहेत, पोहोचणार आहेत. त्या सोडून लॉ अँड ऑर्डर काही विषय नाही आहेत. तीन व्यक्ती, तीन लेबरर्सला किरकोळ जखमी जखम झालेला आहे. त्यापैकी एक जीएमसी ला ऍडमिटेड आहेत. युनिटमध्ये एकूण एकतीस वर्कर्स होता जे जेव्हा ब्लास्ट झालेला आहे.
सर, काय नेमकं काम या ठिकाणी केलं जातं आणि काय हँडलिंग मध्ये हे झाला किंवा नेमकं काय घडलं ज्याच्यामुळे हा ब्लास्ट झाला?
कारण काय आहेत ब्लास्टचे ते सध्या क्लिअर नाही आहेत. फॉरेन्सिक अनालिसिस नंतर आम्ही आम्ही सांगतो. इथं जे आहे ते फायरवर्क्स बॉम्बचे जे सुतली आहेत त्याचे प्रोडक्शन होत आहे.
सर, आपण सांगितलं की.